मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल बघितल्यानंतर तुम्हाला कुणाला हाकला आणि भाजपाला वाचवा हा प्रश्न पडणार आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये सध्या एक विषय सुरू आहे भारतीय जनता पक्षामध्ये. पुण्यामध्ये त्या अनुषंगानं बैठकी झाल्या, नागपुरात बैठकी झाल्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा त्या अनुषंगानं मंथन चालू आहे की लोकसभेच्या वेळेस जे काही व्हायचं ते झालं, पण आता महाराष्ट्राची विधानसभा ही तरी कमीत कमी पूर्णतः भाजपाचा भगवा फडकला पाहिजे, जास्तीत जास्त आमदार भारतीय जनता पक्षाचे आले पाहिजे. कारण आताच्या सध्याच्या <clears throat> विधानसभेमध्ये जवळपास 100च्या वर आमदार आपले असताना तो आकडा 150च्या पार किंवा जवळपास 200पर्यंत पोहोचलाच पाहिजे याचं नियोजन सुरू असताना मध्यंतरी काही घटना घडत आहेत. तसंही सध्याचं मंत्रिमंडळ हे भारतीय जनता पक्षाच्या डोक्याला किंवा डोक्यापेक्षा वरचं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका ह्या सध्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात घ्यायच्या आहेत किंवा त्या आम्ही घेणार आहोत असं सूतोवाचक कित्येक वेळा खुद्द भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांनीच करून टाकलेलं आहे. बोलून गेलेले आहेत ते की आपल्याला नाही, यावेळीच्या निवडणुका ह्या एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातच लढवायच्या आहेत आणि तेच या निवडणुकीचं नेतृत्व असेल, स्टार असतील. आणि त्यामुळे साहजिकच शिंदे गटामध्येही आपली संख्या कशी वाढेल आणि पुढच्या वेळेसुद्धा आपणच राज्याचे मुख्यमंत्री कसे असू ही सुद्धा अंतर्भावना सुरू झालेली आहे. मध्यंतरी राष्ट्रवादीच्या अजितदादाबद्दल तर प्रचंड खदखद पुण्या, मुंबईमध्ये आणि नागपुरामध्ये सुरू आहे की काही केलं तरी काही करा पण अजितदादाला पक्षातून बाहेर काढा. अजित पवारांना पक्षात घेण्याचं काम ज्या देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांनी केलं त्यांच्याप्रती सुद्धा आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे की अशा व्यक्तीला तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षामध्ये घेतलं आणि त्यामुळे 9 आमचे आमदार हे मंत्री व्हायचे राहिले की ज्यांना शेवटपर्यंत मंत्री होताच आलं नाही.
शिंदेला घेतली ही तर पहिली अडचण आणि त्या अडचणीत अडचण ही अजितदादा पवारांनी निर्माण केली आणि निर्माण करत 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 लोकसभेच्या निवडणुका त्यांनी लढवल्या आणि आपल्या पत्नीला जनतेने जरी नाकारलं तरी मागच्या दारातून आपल्याला खासदार करता येऊ शकते आणि ते केलं. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं वेळोवेळी ठिकठिकाणी ते नुकसान करत आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना कित्येक दिवस सतरंजात उचलाव्या लागतील काय अशी भीती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि मंत्रिमंडळाचा विस्तार जो अलीकडे जे गाजर दाखवल्या गेलं होतं की अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल, तर ते तर गाजरच राहिलं. आणि आता सुद्धा सांगितलं जातं की अधिवेशनानंतर विस्तार होईल, हे सुद्धा एक गाजर आहे. कारण आमचे आमदार काही तुमच्यात जाऊ नये, तुमचे आमदार इकडे तिकडे होऊ नये, आमदार फटाफट होऊ नये यासाठी किंवा आपली लेकरं आपल्या घरातच सुरक्षित राहावी यासाठी पालक जशी जबाबदारी घेते तशा पद्धतीची जबाबदारी हे तिन्ही नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार हे चांगलं एका ठिकाणी बसून असा निर्णय घेते की नाही, कमीत कमी बोलून तर टाका, मंत्रिमंडळाचा विस्तार आहे आहे बिलकुल आहे, तुम्हाला घ्यायचा आहे, इकडे तिकडे जात असाल तर ते पहा, लाल दिवा द्यायचा आहे तुम्हाला. त्यामुळे असं एक गोंडस गाजर देऊन दाखवून चॉकलेट दाखवून जे आमदार फारकती देणाऱ्या नांदी आहेत या नेत्यांना ते फक्त थांबू नये. आणि त्यात आता अजित पवारांनी एक चांगला फंडा आजच्या अधिवेशनामध्ये एक सुवर्ण संधी अजित पवारांना निवडून आली की अर्थसंकल्प मांडण्याची संधीसुद्धा त्यांना मिळाली. आणि स्वतंत्र प्रभार असलेल्या पवारांनी अर्थसंकल्प मांडला आणि ज्या काही योजना किंवा ज्या काही अर्थसंकल्पामध्ये सांगितलं तो अर्थसंकल्प म्हणजे 100% निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निवडणूक पूर्व प्रलोभन आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण महिना दोन महिन्यावर आलेल्या निवडणुका त्यावेळेस आपल्याला डायरेक्ट संबंधितांना देता आलं नाही तर आजपासून आपल्याला त्यांना देणं सुरू करावं लागेल. म्हणून लाडली बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण या नावाची योजना एवढ्या तातडीनं राज्यामध्ये राबवणं सुरू केलं आहे की एवढी तातडीची अंमलबजावणी देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कुठल्याच योजनेची झालेली नाही. त्याच्यातली दुसरी योजना की शेतकऱ्यांना वीज बिल माफ, 5, 7, 8 हॉर्स पॉवरपर्यंत वीज वापरणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ, त्याची सुद्धा अंमलबजावणी तातडीनं सुरू झालेली आहे. मी बोलतो तेव्हा कदाचित या दोन्ही योजनांची अंमलबजावणी सुरू झालेली असेल.
कारण राज्यातील शेतकरी आत्महत्या आणि शेतकरी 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 हा मुद्दा प्रत्येकाच्या तोंडी असल्यामुळे हा शेतकरी शब्द किंवा हा शेतकरी नावाचा घटक हा कसा आपण संतुष्ट करू शकतो, हे संतुष्टीकरण या वीज बिलाच्या समीकरणातून केलेलं आहे. तर दुसरीकडे मध्य प्रदेशमध्ये असणारी एक योजना किंवा इतर राज्यामध्ये असणाऱ्या योजना त्यांचं थोडं नामांकन बदलून मुख्यमंत्री लाडकी बहीण अशा पद्धतीची जी मुख्यमंत्र्याची बहीण राज्यातल्या महिलांना मुख्यमंत्र्यांची बहीण म्हटलं आणि त्या बहिणांची व्यवस्था वर्षाला 2,500 रुपयापर्यंत महिन्याला अशी तरतूदसुद्धा करून घेतली आणि त्या योजनेचे फॉर्म सध्या किंवा त्या योजनेचे ऑनलाईन काम सुरू झालेलं आहे. तर राज्यामध्ये ह्या कित्येक बहिणी ह्या आमच्या पक्षाला मतदान झालं पाहिजे, आजच 2,500-2,500 रुपये आपण त्या महिलेच्या देऊन महाराष्ट्राची तिजोरी आपण मोकळी केलेली आहे निवडणुकीच्यासाठी. कारण आचारसंहिता असल्यामुळे तेव्हा म्हणता येणार नाही, देता येणार नाही, आता देता येते. अनेक सरकारं करतात, भारतीय जनता पक्ष किंवा अजितदादांनाच केलं असं नाही, पण अत्यंत निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या ह्या योजना खऱ्या अर्थानं पचनी पडणार नाहीत. सर्वसाधारण व्यक्तीला सुद्धा हे समजते की हे एवढं मोठं बजेट जे आहे, हा जो अर्थसंकल्प आहे, तर याचा अर्थ काय आहे? कारण आता राज्यातील तमाम जनता संपूर्णतः सुज्ञ झालेली आहे, सुज्ञ झालेली आहे. पण लोकसभेमध्ये जे काही घडलं तसं विधानसभेत होऊ नये म्हणून काय देता येईल त्यासाठी राज्याची तिजोरी किंवा राज्यावर किती कोटीचं कर्ज होईल याची काही तमा न बाळगता काही बाबी अशा आहेत की ज्या कोणी मागितल्या नाहीत त्या दिल्या दिल्या आणि ज्या मागितल्या जातात ते दिल्या जात नाही. राज्यातला बेरोजगार रस्त्यावर भटकत आहे, आलूवडे तयार करून विकतो आहे, पदवीधर आलूवडे विकतायत, त्यांच्याकडे या सरकारचं कुठंच लक्ष नाही. पदवीधरांना सुशिक्षित बेरोजगार बेकारी भत्ता हा जो द्यायला पाहिजे ते द्यायला पैसे नाही, किंवा तो विषयच कधी संपवून टाकलेला आहे काय असं वाटतं. अन्यान्य नवीन अशा योजना की ज्यामुळे आपली प्रसिद्धी होईल ना मतदान आपल्यापर्यंत येईल, या मतावर डोळा ठेवून झालेला अर्थसंकल्प हा राज्यातील जनतेला पचनी पडणार नाही. कारण यातून हे स्पष्ट सिद्ध झालं आहे की निवडणुका पुढे आलेल्या आहेत, म्हणूनच एवढा राजा उदार झाला. आणि राजा उदार झाल्यानंतर दुसरं काय आहे तुम्हाला माहिती आहे, हाती भोपळा दिला. महिना दोन महिन्यासाठी 2-4 योजना एवढ्या गतीनं निर्माण केल्या जातील आणि गतीनं त्याचा वाटप होईल पण त्यानंतरची परिस्थिती जशी होईल की आज संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना 3-3 महिन्याचे लाभ भेटत नाही, बँकेत पैसा येत नाही. कालच्या विधानसभेमध्ये आमदार बच्चू कडू यांनी खुद्द अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे अक्षरशः डोळे उघडवले. त्यांनी सांगितले की ह्या योजना आपण देतोय ठीक आहे, पण राज्यातील संजय गांधी निराधार योजना असतील, अपंग निराधार योजना असतील, विकलांगाच्या योजना असतील, यांना दरमहा मिळणारं मानधन हे महिन्याचे म्हणजे वर्षाचे 4 टप्पे, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं किंवा 2 वेळा अशी इन्स्टॉलमेंट सिस्टीम सुरू असताना आता राज्यातील ह्या बहिणी यांना प्रत्येक महिन्याला 2,500, त्यामुळे किती मोठा बोजा राज्याच्या तिजोरीवर होईल. आणि याचं नियोजन कुठं आहे, कुठून हा पैसा येईल या बहिणींना देण्यासाठी म्हणून, याचं कधी कोणी विचारत नाही. केंद्र सरकार देईल, राज्य सरकार देईल की आमच्यामध्ये आता महागाई वाढवून टाकल्या जाईल. शेवटी सरकार जोही काही योजना राबवते हे जनतेच्या करातून राबवते. सरकारजवळ असं कुठलं पैशाचं झाड अजून आजपर्यंत पैदा झालेलं नाही की ते हलवल्यानंतर पैसे पडतील आणि ते सरकार लोकांना वाटेल. फक्त आम्हीच त्या सत्तेवर राहिलो पाहिजे, वर्षानुवर्षे आम्हीच सरकारात असलो पाहिजे, इतरांना कोणी संधीच भेटली नाही पाहिजे. म्हणून राज्याची तिजोरी आटून टाकायची आणि तिजोरी आटली तर पुन्हा कर्ज घ्यायचं, त्या राज्यावर कर्ज घ्यायचं आणि तरी लोकांना सुखरूप ठेवायचं आणि पद आणि प्रतिष्ठा ही आमच्याचकडे राहिली पाहिजे, या संकल्पनेपायी झालेला हा अर्थसंकल्प आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या बाबीवर येतो की ज्या अजित पवारांना भारतीय जनता पक्ष म्हणते की आता बिलकुल काढा, भाजपा वाचवा. आता या अशा अर्थसंकल्पामध्ये कालपासून अजितदादा फार्ममध्ये आहेत. तुम्ही अजितदादांचा चेहरा आजकाल पहा, किती स्मार्ट दिसतात, किती फार्ममध्ये आहे, अगदी त्याच्या चेहऱ्यावर हासीच वाटते. नाही तर 15-20 दिवसा अगोदरचे अजितदादा बघा, जसा एखादा व्यापारी असते म्हणे उधार बेचा, अनेक व्यापारी असते म्हणे नगद बेचा. सध्या दादा नगद बेचा सारखे दिसत आहेत. आणि याच्यातून आता दादांची शक्तीसुद्धा वाढणार आहे. आता दादा हेच म्हणतील की आम्हाला कमीत कमी राज्याच्या विधानसभेमध्ये 50 जागा लागतीलच, 50च्या वर कमी नाही, कारण आता आमचं बजेट जमलं, या बजेटमुळे आता आमचं मतदान वाढील आणि त्यामुळे हे बजेट आमचं बसवण्यासाठी म्हणून आम्हाला 50च्या वर जागा लागतील, 50 तर लागतीलच लागतील.
त्यामुळे आता अजितदादा पवार अजून भारतीय जनता पक्षामध्ये त्या ताटामध्ये घास खाणार आहे की ज्याच्यात बरेचसे उपाशी आहेत, सध्या बाजूला उभे आहेत की आता आम्हाला म्हणतात काय देवेंद्र फडणवीस किंवा बाकीचे की हो या बसा, या तुम्ही जेवण करून घ्या. हे असं वाढल्यामुळे आता त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष जर कोण्या व्यक्तीबद्दल असेल सध्या राज्यात तर तो अजितदादा पवारांप्रती आहे. आणि त्यांना थांबवण्यासाठी म्हणून किंवा त्यांना बाजूला करण्यासाठी म्हणून भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी जणू कंबर कसलेली आहे, कंबर कसलेली आहे. मंडळी, जी माझ्याकडे माहिती होती किंवा सूत्राकडून जी माहिती मला मिळते त्यानुसार मी ती व्यक्त होऊन सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.